सर्वप्रथम गावराखा महाराजाला नैवेद्याचा प्रसाद. नमस्कार मित्रांनो, मी sagar patil, sagar patil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओ करायचं कारण की आज आमचं गावकीचं म्हणजे ऐक्यवर्धक भंडारी समाजाचं आज आमचं वनभोजन आहे. तर वनभोजन करण्यासाठी आम्ही आता गावराखा, आमचा गावराखा मंदिर आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत. वार्षिक आम्ही इथे वनभोजन करतो. तर पाहू शकता आता तुम्ही मित्रांनो, ही आमची आता गावकीची गाडी, म्हणजे सर्व गावकीचे महिला मंडळ आणि लहान मुलं या गाडीतनं आलेली आहेत. पाहू शकता गाडी येते आता. हे पाहू शकता, हे गावराखाचं मंदिर आहे आणि हा तेथील परिसर. यावर्षी आम्ही हा गावरख्याचा वनभोजनाचा कार्यक्रम मार्गशीर्ष महिन्यात घेतलेला आहे. यंदा शाकाहारी जेवणाचा बेत केलेला आहे आमची सर्व. चला आता सर्वप्रथम आपण गावराखा महाराजाचं दर्शन घेऊया. ओ व्या
त्याला जसा हात लावला भूते बलाचे आहे हा स्वाभाविक आंघोळ आहे.
हे आमचं गावरखाचं देवस्थान, श्रीदेव गावराखा महाराज जागृत देवस्थान आहे देवान.
मग स्वाभाविक आंघोळ तेव्हा बाजूची नदीची बाजूची झाडानंतर झाड आहे.
हे गावराखा मंदिर. ज्या भाविकांना मंदिरासाठी देणगी द्यायची असेल तर त्यांनी देवस्थानाचा हे बँकाचा क्रमांकही आहे. तर इथे आता आमची बच्चे कंपनी चिल्लर पार्टी खेळायला सुरुवात केल्यानी आहे. इशू इशूने तिचा हाय, ही आमची ओवी. अरे वा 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 वा, खेळायला सुरुवात केला नाही आहे. ए इकडे गावतात जाऊ नका, हा इकडे इथे खेळा.
आणि इकडे महिला मंडळांनी त्यांच्या कामाला सुरुवात केलं नाही. हम्म थर्टी फर्स्ट करतोय.
हे दूध.
थांबे अर्णव. जय्यत तयारीला लागले सर्व महिला मंडळ. मित्रांनो, हे गावरखामध्ये एक पाण्याचा तलाव आहे. इथे वर्षाच्या बाराही महिने पाणी असतो. खूप मोठा असा हा तला तलाव आहे. कनेरीचं झाड भेटलंय, त्यावर कनेरी सुद्धा लागलेली आहेत. हे पाहू शकता, दिसत नाही आहेत, एकदम छोटी छोटी असतात. इथे पिक्की कनेरी आहे, अशी दिसत नाहीत, तुम्हाला मी दाखवतो. ही पाहू शकता कनेरीची फळं आहेत. ही कनेरीची फळं, हे कनेरीचे फळ कोणी कोणी खाल्लं हे नक्की कमेंट करून सांगा. मस्तपैकी काळी ही तयार झालेली आहेत, पिकलेली आहेत, हिरवी पण आहेत. याच्यावर दाखवायला ऊन असल्यामुळे दिसत नाही आहेत. तर चला, मी आता कनेरीचा खूप दिवसानंतर आस्वाद घेतो.
पार्टीने, आमच्या चिल्लर पार्टीने मस्तपैकी अशी इथे झोपाळे तयार केले आहेत. मस्त अद्वैत आरुष बसलाय बघा. इकडे आहे अद्वैत, इशू, सार्थक, सखी. इकडे आहेत आमचे अर्णव पाटील. पाटी हे करू नको जास्त. मस्तपैकी एन्जॉय करतायत. आज शनिवार आहे मित्रांनो, शाळेत टाकल्याने सुट्टी, पण सकाळी शाळा होती. आज काही शाळेत योगाच असतो. आमच्या इशूला झोपाच नाही भेटत आहे, आता काय करायचं. हे आमचे आरू शेठ ब्लॉगर ब्लॉगर आज काय नाही जरा मोबाईलमध्ये नाही ते व्यस्त, खेळण्यात बिझी आहेत आज.
माझ्या उंचीचा नाही येणार.
हो का? इकडे पापडची तयारी चालू आहे, भात झालेला आहे. हो, शिरा कुठे आहे? हा काय याच्यात काय आहे? पाणी आहे. कोरम्याची तयारी चालू आहे. बाकी भात वगैरे रेडी झाला आहे. इकडे काय आहे? शिरा झाला आहे, साजूक तुपातला शिरा, स्पेशल झणझणीत आमटी. नेहा आमचा सर्व महिला मंडळ आता निवांत बसलेत वाऱ्याला. ओव्या काय आमची चिल्लर पार्टी आलंय आता पोहण्यासाठी तलावात. हा जावा, खोल आहे ना, जावा आतमध्ये जावा. कोणा कोणाला पोहणी आहे बघूया चला.
जा चालत जा पुढे बुवा. अरे तो पोहतोस ना. ए पोहायला कोण तो बुवा आला.
हे काय आमची फुल एन्जॉयमेंट चालू आहे, पाहू शकता. अद्वैतनी उडी मारताय.
ए अशी सूर नको मारू, डोका आपटेल खाली. कार्तिक, अर्णव आणि आरुष इकडे, त्यांना पोहायला नाही येत. हे लाकेत, हे लाकेत फक्त शायनिंग मारायला फक्त.
पाय गेला तिकडे. व इकडे गरम आहे, तिकडे थंड आहे.
झणझणीत कुर्मा, कुर्म्यात तो हे होईल. मग सर्व जेवण रेडी होऊन झालेलं आहे. देवाचे नैवेद्य भरून झालेले आहेत. चला, सर्वप्रथम गावरका महाराजाला नैवेद्याचा प्रसाद. चला आता आता जेवणाला सुरुवात होईल थोड्याच वेळात. सर्व भांडी जेवणाची भरून घेताना आमटी, शिरा. हो, इकडे पापड तळण्याचं काम चालू आहे. पापड तयार झालेले आहेत. हम्म. तर चला आता जेवणाला सुरुवात होईल. नैवेद्य दाखवून झालेला आहे.
सागर मंथन केले, रामाची अवचित हरहर सापडले, कृपांना प्रसन्न केले, नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, आरती ओवाळू गौरा. जय देव जय देव. सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन शतकोटीचे वीर वाचे उच्चारी, रघुवीर नाम दासारी. जय देव जय देव जय शिव शंकरा, आरती ओवाळू गौरा. जय देव जय देव. भारी संसारी, अनाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. गोरी गोरी पाता तुझे नाही, काही संपले परंतु न होय काही, काही वादला पडलो प्रवाही, सेतू भक्ता लागे पावक नवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. वदने प्रसन्न कोटी निराशा, देशापासून सोडी थोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून निराशा, झाला जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. लिंगटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व कायेन वाचा मुचिंत देवा तुझा करावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तुमचा घडावा कारणी देव माझा पडावा, उभे शिवनको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेशाचा. ज्या ज्या ठिकाणी मनराय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी भेटलो.
मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
महाराज की जय, महाराज की जय.
हाय करा हाय.
बाबा अप्पा बाजूला. सावकाश जेवा रे, पोटभर जेवा, लागला तर मागू नका. हा. शिरा, कुर्मा, पापड, लोणचा, भात.
सागर, हे इकडे बघा, इकडे बघा. ए हो मा होय.
तेजो हे वाडी प्रमुख बोलवलेले माणसा.
आमच्या महिला मंडळ जेवताना चौकात जेवा, लाजू नका, मागून खावा.
पाटील मुलेकर आणि रवींद्र कापूर अधिक म्हणजे इतर परिवार आणि अधिक विषय म्हणजे इतर लोक म्हणजे सर्वशी बरोबर सुद्धा तुमच्या सर्वशी मुख्य विषय आहे.
ऐक्यवर्ध भंडारी समाज साखळी आगर.
पण त्या पाण्यासाठी आज सर्वशी मुख्य वार्षिक सालाबाद तुमचा वनभोजन असतो, त्या पद्धतीने तुझ्या ती आलेली आहे.
हा.
वनभोजन सर्वशी तुला पार पडलेले आहे. वार्षिक सालाबादप्रमाणे गेल्या वर्षात तुझी राखण मुख्य जी काय झाली होती त्या पद्धती तुझी तुला पहिली मुख्य तुका देतोय, ती तू पाहून करून घे. या मागील राखण चोपणातून पुढील आज तुला गाड्या म्हाताऱ्यांच्या अधिक तुला मुलाबालांच्या कुटुंबाला किंवा त्यांच्या समाजाच्या मुख्य व्यक्तीला कोणत्या प्रकारे त्रास अधिक मुख्य होता का म्हणे देण्या घेण्याचा आज आमच्याकडून काय तर तुका झाला असेल त्याची मुख्य माफी मुख्य मिळतम कधे. मागील राखण बोलल्याप्रमाणे सर्वशी जुनी होती ही पहिली तुझ्या तुला त्याला पाहिलं मुख्य तुका देतो तुमच्या ह्या कामाची पहिली गावात वर्ष कशी तुका झालं तसं तर नवीन राखण बोलल्याप्रमाणे ही पण आता तुझ्या तुला मुख्य तुका देतोय, ती तू पाहून करून घे.
हर हर महादेव,
कार्यक्रम सगळा आटपलेला आहे. आमच्याकडून या कार्यप्रसंगात काय देण्यात म्हण घेण्यात म्हण मुला बालांकडून कुटुंबाकडून किंवा अधिकाऱ्याच्या मुख्य सासऱ्याच्या माहेरकडून किंवा अधिक मुलांकडून काय मुख्य मुख्य जी काय चुकी झाली असेल ती बाल बक्षीस काढण्याचे काम मुख्य तुझं आहे. आणि याच्या पुढे तूही त्यांच्या वेळेप्रसंगाला हात उभा राहून येणाऱ्या सर्व सर्व गोष्टी मुख्य निवडून तू सर्व मुख्य दे. मागील राखण दिली आहे, नवीन राखण बोलल्याप्रमाणे ती पण तुझ्या तुला नारळ निशाण वगैरे जी का द्यायची, धूप वगैरे जी का द्यायची त्या पण तुझ्या तुला मुख्य देतोय, ती तू पाहून करून घे. आणि हीच राखण आज वर्षापर्यंत मुख्य सार्वजनिक मुली
हर हर महादेव. तर मित्रांनो, फायनली आमचं वनभोजन करून झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहेत घरी. तर ही पाहू शकता आमची महिला मंडळांची गाडी.
मित्रांनो, तुम्हाला आमचं वनभोजन कसं वाटलं ते नक्की कमेंट करून कळवा. आणि आपल्या व्हिडिओवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपल्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असेच सर्वांनी सहकार्य करा. तर चला, धन्यवाद.